नमस्कार. सध्या विविध दिवाणी न्यायालयांमध्ये दाखल होणाऱ्या वाटपाच्या दाव्यांची संख्या ही लक्षणीय आहे. सर्वसाधारणतः कोणत्याही कुटुंबाची एक थोड्या थोड्या काळाने किंवा बराच काळ केल्यानंतर जशी वाढ होते, त्यानंतर त्या ज्या सगळ्या वाढलेल्या कुटुंबातले सदस्य असतील त्या सगळ्यांचं एकमेकांशी नातं चांगलं असेलच, सगळे एकमेकांना समजून घेतीलच याची शक्यता कमी कमी होत जाते. आणि मग शेवटी ते सगळे सहहिस्सेदार अशा एका पातळीला येतात की आपण आपलं आपलं क्षेत्र, आपला आपला हिस्सा वेगळा करून घ्यावा असं त्यांचं मत होतं. बरं, यावर सुद्धा एकमत होत नाही, कारण जर यावर एकमत झालं तर न्यायालयात यायची गरज नाही, तुम्ही वाटपपत्र करून प्रश्न मिटवू शकता. पण वेगळे वेगळे हिस्से काही जणांना करायचे आहेत, काही जणांना नको आहेत, काही जणांना एखादी विवक्षित मालमत्ता हवी आहे, काही जणांना तीच मालमत्ता हवी आहे, असे जेव्हा विविध प्रकारचे वाद निर्माण होतात, एखाद्या मालमत्तेपैकी काही मालमत्ता एखाद्याच्या ताब्यात, काही मालमत्ता दुसऱ्याच्या ताब्यात, अशी जेव्हा परिस्थिती उद्भवते तेव्हा सर्वसाधारणतः वाटपाचा दावा करण्या वाचून काहीही पर्याय उरत नाही. आता वाटपाचा दावा कसा करावा, त्याचे फायदे काय, त्यातनं आपल्याला काय मिळू शकतं, यावर खूप चर्चा झालेली आहे, खूप पोस्ट आहेत, खूप व्हिडिओज आहेत. पण वाटपाच्या दाव्यामधले संभाव्य धोके काय याच्याबद्दल मात्र बोलताना जास्त कोणी दिसत नाही. आणि त्याची अत्यंत साहजिक कारणं आहेत, कारण जो मनुष्य एखाद्या व्यवसायात आहे तोच मनुष्य त्या व्यवसायातले धोके इतरांना सांगण्याची शक्यता ही अत्यंत कमी असते आणि ते अत्यंत नैसर्गिक आणि साहजिक आहे, त्यात काहीही गैर नाही. पण वाटपाचा दावा करताना कोणत्या कोणत्या गोष्टींचा किंबहुना धोक्यांचा आपण विचार केला पाहिजे हे आपण आज लक्षात घेऊया. सगळ्यात पहिला विचार तुम्ही जो केला पाहिजे तो आहे तुकडेबंदी कायद्याचा. कारण आपल्याकडे जो तुकडेबंदी कायदा आहे त्या कायद्याच्या अनुषंगाने शेतजमिनीचे एका विवक्षित आकारापेक्षा लहान आकाराचे तुकडे करायला मनाई असते. म्हणून जेव्हा तुम्ही वाटपाचा विचार कराल तेव्हा आपल्याला कुठल्या मालमत्तांचं वाटप करायचंय, त्या प्रत्येक सातबाराचं जे क्षेत्रफळ आहे ते काय आहे, ते तुकडेबंदी सीमेच्या आत आहे का बाहेर आहे, म्हणजे उद्या जर न्यायालयीन निकाल मिळाला तर खरंच ते क्षेत्र वेगळं करता येणार आहे का, या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आता उदाहरणाने समजून घ्यायचं झालं तर समजा एखाद्या तालुक्यामध्ये तुकडेबंदीची सीमा असेल 20 गुंठे आणि त्या कुटुंबाच्या एकत्रित मालकीच्या ज्या काही मालमत्ता आहेत, जे सातबारे आहेत, त्याचं क्षेत्रफळ 30 गुंठे, 35 गुंठे, 38 गुंठे, 20 गुंठे असं जर असेल तर अशा मालमत्तांच्या वाटपाकरता तुम्ही दावा जरी दाखल केला, त्या दाव्याचा निकाल जरी आला तरी त्याच्या अंमलबजावणीच्या अंतर्गत तुकडेबंदीचा भंग करणारे तुकडे तुम्हाला करून मिळणार नाहीत.
याबाबत अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की वाटपाच्या दाव्याचं निकाल देणं हे दिवाणी न्यायालयाचं काम आहे, पण त्यानुसार प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी करणं हे महसुली विभागाकडे दिलेलं काम आहे. म्हणून जेव्हा वाटपाच्या दाव्याचा निकाल दिला जातो आणि त्यानुसार प्रत्यक्ष जमिनीचं वाटप करायची वेळ येते, ते महसुली अधिकारी, महसुली कार्यालय यांच्यामार्फत केलं जातं. मग आता समजा एखाद्या वाटपाचा निकाल आला, त्यामध्ये प्रत्येकाचा हक्क आणि हिस्सा निश्चित झाला, पण तो हक्क आणि हिस्सा जो निश्चित झालेला आहे त्या आकाराचे तुकडे करायलाच जर तुकडेबंदी कायद्याने बंदी असेल तर एवढा सगळा दाव्याचा खटाटोप करून तुम्हाला नक्की काय मिळालं, हा फार मोठा चिंतनाचा किंबहुना चिंतेचा विषय आहे. म्हणून जेव्हा तुम्ही वाटपाचा दावा दाखल करता तेव्हा वाटपाचा दावा आपण जिंकलो, आपल्या बाजूने निकाल झाला, आपलं क्षेत्र किंवा हिस्सा निश्चित झाला, तर तो क्षेत्र आणि हिस्सा आपल्याला तुकडा करून मिळणार आहे का, या प्रश्नाचं सगळ्यात पहिल्यांदा उत्तर आपण शोधलं पाहिजे. आणि जर तो तुकडा करून मिळणारच नसेल तर आत्ताच्या आणि दाव्याच्या नंतरच्या परिस्थितीमध्ये एक हक्क आणि हिस्सा निश्चितीचा न्यायालयीन आदेश वगळता फार काहीही फरक पडत नाही. म्हणून वाटपाला जाताना तुकडेबंदी, तुकडेबंदीची सीमा या अनुषंगाने जो धोका आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा धोका असतो तो म्हणजे ताब्याचा. आता बरेचदा काय असतं, एखाद्या कुटुंबाचा वंशवेल जेव्हा वाढत जातो, एक दोन गावांमध्ये पसरतो, तेव्हा त्या विविध मालमत्तांपैकी काही मालमत्ता विविध लोकांच्या ताब्यात असतात. आणि आता जेव्हा वाटप होतं, वाटपाचा निकाल होतो आणि त्याची अंमलबजावणी करायची वेळ येते, तेव्हा पुन्हा आपल्या ताब्यातली मालमत्ता आपल्याला मिळेलच याची शाश्वती नसते. कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे दिवाणी न्यायालय जे आहे ते फक्त आणि फक्त हक्क आणि हिस्सा निश्चितीचं काम करतं. याप्रमाणे कोणाला कुठली जमीन मिळेल, कोणाला कुठला ताबा सोडायला लागेल, कोणाला कुठला ताबा देता येईल, हे सगळं काम जे आहे ते महसुली कार्यालय, महसुली अधिकाऱ्यांपुढे चालतं. आता यामध्ये दोन शक्यता आहेत. एक म्हणजे वाटपाच्या निकालानंतर कुटुंबामध्ये आपसात समझोता होऊ शकतो, बाबा ही जागा तू ठेव, तुझ्या ताब्यातली तू ठेव, माझ्या ताब्यातली मी ठेवतो, जे काय आहे ते. पण समजा तसा समझोताच झाला नाही तर मग वाटपाच्या दाव्याच्या निकालाची अंमलबजावणी सरते शेवटी महसुली अधिकारी त्यांच्या पद्धतीने करतील. मग या वेळेला समजा तुमची वर्षानुवर्ष परंपरेने ताब्यात असलेली जागा सोडायची वेळ आली, दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित व्हायची वेळ आली, तर वाटपाचा दावा करून फायद्यापेक्षा नुकसानच अधिक झालं असं आपल्याला म्हणावं लागतं.
म्हणून वाटपाचा दावा करताना कोणत्या जागांचं वाटप आपण मागतोय, त्यापैकी किती जागा आपल्या ताब्यात आहेत, किती जागा इतरांच्या ताब्यात आहेत, आपल्याला जो हक्क आणि हिस्सा घोषित होण्याची शक्यता आहे तेवढ्या क्षेत्राच्या बरोबरीच्या जागा आपल्या ताब्यात आहेत का, का कमी जागा ताब्यात आहेत, का जास्त जागा ताब्यात आहेत, मग ह्या जागा जर सोडायला लागल्या तर त्याला आपली तयारी आहे का, ह्या सगळ्या गोष्टींचा फार बारकाईने विचार होणं गरजेचं आहे. पण सर्वसाधारणतः तुकडेबंदी असेल, वाटपाच्या निकालाची अंमलबजावणी असेल, या बाबतीत फार कोणी विचार करताना किमान मला तरी दिसत नाही. सर्वसाधारणतः काय करतात, तुला वाटप हवंय, मग वंशावळीनुसार तुला किती हिस्सा मिळेल, मग वंशावळीनुसार तुला जो हक्क आणि हिस्सा आहे तो समोरचे द्यायला तयार आहेत का, नाहीत का तयार, मग करा वाटपाचा दावा. पण त्या माणसाची जी मुख्य इच्छा आहे, जी आशा आहे की आपला जो काही हक्क आणि हिस्सा आहे तो स्वतंत्र करून आपल्याला मिळावा, तेच जर होणार नसेल तर वाटपाच्या दाव्याकरता घालवलेला वेळ, पैसा, मेहनत ही वायाच गेली असं म्हटलं तर त्याच्यात काय वावगं आहे. म्हणून वाटपाचा दावा नुसता करता येतो का, किंबहुना कुठलाही दावा नुसता करता येतो या एका निकषावर दावा करण्यात काहीही अर्थ नाही. तो दावा आपण जिंकू शकतो का? तो दावा आपण जिंकलो तर त्याच्या अंमलबजावणीच्या प्रक्रियेची आपल्याला माहिती आहे का? आणि त्या अंमलबजावणीच्या प्रक्रियेच्या अनुषंगाने आपल्याला त्याचा खरोखरच काही फायदा होणार आहे का? या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आपण शोधली पाहिजे. आणि असा दूरवरचा विचार करायची सवय सर्वसाधारणतः कोणालाही, म्हणजे ज्यात वकील सुद्धा आले त्यांना नाहीये, ही फार मोठी खेदाची आणि दुर्दैवाची बाब आहे. म्हणून आपला जर वाटपाचा दावा प्रलंबित असेल, आपण वाटपाचा दावा करणार असाल तर मगाशी आपण ज्या गोष्टींची, म्हणजे मुख्यतः दोन मुद्दे, एक म्हणजे तुकडेबंदी आणि दुसरं म्हणजे अंमलबजावणी, ह्या गोष्टींच्या निकषावर त्या तुमच्या प्रलंबित दाव्याची किंवा जो करायचा आहे त्या दाव्याची पुन्हा एकदा पडताळणी करा, पुन्हा एकदा तपासणी करा. आणि या सगळ्यांनी आपल्या हाती काही लागणार आहे का आणि जे लागणार आहे ते आपल्याला चालणार आहे का, या दोन प्रश्नांची उत्तरं स्वतः शोधा. त्या दोन प्रश्नांची जर उत्तरं समाधानकारक असतील तर हरकत नाही, तुम्ही पुढे जाऊ शकता. पण जर त्या दोन प्रश्नांची उत्तरं समाधानकारक नसतील तर वाटपाचा दावा करून त्याचा निकाल घेऊन सुद्धा तुमच्या हातात फार काहीही न येण्याची शक्यता आपल्याला लक्षात घ्यायलाच लागेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न आणि शंका असतील तर ते कमेंट्समध्ये विचारा. आणि माझ्या ऑफिसकरता संपर्क करायचा असेल तर त्याच्याकरता ऑफिसचा व्हॉट्सअप क्रमांक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलाय, तिथे आपण अवश्य संपर्क करू शकता. धन्यवाद.